कोल्हापूरच्या विमानतळाचं विस्तारीकरण करण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याचबरोबर राजाराम तलावाजवळ कन्व्हेन्शन सेंटर सुरू होणार असल्यानं या मार्गावर वर्दळ वाढणार आहे. तर गडमुडशिंगीकडे जाणारा रस्ता विमानतळाच्या कार्गो वाहतुकीसाठी वापरण्याची शक्यता आहे. सध्या या मार्गावर असलेल्या वाहतूक कोंडीमध्ये भविष्यात मोठी भर पडणार आहे. त्यामुळं महामार्ग विभाग आणि विमानतळ प्राधिकरणानं उजगाव पूल ते गोकुळ शिरगावपर्यंत महामार्गाच्या 60 मीटरच्या अंतिम हद्दीपासून दोन्ही बाजूनं टाउन प्लॅनिंग कायद्याप्रमाणे 12 मीटर रस्त्याचं भूमिसंपादन करावं आणि रस्ते महामंडळाकडून वाहतुकीसाठी प्रशस्त रस्ते बनवावेत अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. टेंबलाईवाडी उजगाव ते गडमुडशिंगीकडे जाणारा रस्ता 45 मीटर रुंदीचा आहे. तर शिवाजी विद्यापीठाकडून सरनोबतवाडी ते विमानतळाकडे जाणारा रस्ता 24 मीटरचा असून उजळाईवाडी तलाव शेजारून विमानतळाकडे जाणारा रस्ता 30 मीटरचा, तर उजळाईवाडी गाव विहिरीकडून विमानतळाकडे जाणारा रस्ता 30 मीटरचा आहे. या सर्व मार्गावर सध्या दररोज वाहतूक कोंडी होते. उजगाव पुलाजवळ तर चारही बाजूला वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. आता विमानतळ विस्तारीकरणामुळं आणि कार्गो वाहतुकीसाठी वर्दळ वाढणार आहे. तसंच भविष्यात राजाराम तलावाजवळ कन्व्हेन्शन सेंटर सुरू होणार असल्यामुळं या मार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. त्याचप्रमाणे मयूर पंपाकडून नियोजित नेरली तामगावकडे जाणाऱ्या रस्त्याच्या ठिकाणी राखीव जागेमध्ये IT hub होण्याची शक्यता आहे. सध्या उजळाईवाडीकडून विमानतळाकडे जाण्यासाठी असलेले रस्ते अपुरे पडत असल्यानं उजगाव पूल ते गोकुळ शिरगावपर्यंत महामार्गाच्या 60 मीटरच्या अंतिम हद्दीपासून दोन्ही बाजूनं टाउन प्लॅनिंग कायद्याप्रमाणे 12 मीटर रस्त्याचं भूमिसंपादन करून रस्ते तयार करून घ्यावेत अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांनी केली आहे. याबाबतचं निवेदन विमानतळ प्राधिकरणाला देण्यात आलं. दरम्यान रस्ता रुंदीकरणाबाबत राष्ट्रीय महामार्गाकडे पत्रव्यवहार केलाय, मात्र राष्ट्रीय महामार्गाकडून कोणतीही कारवाई झाली नसल्याचं विमानतळ प्राधिकरणाचे अनिल शिंदे यांनी सांगितलं. त्यामुळं या परिसरातील सर्व रस्ते आणि पुलाची उंची वाढवावी, अन्यथा विमानतळाच्या प्रवेशद्वारावर लाक्षणिक उपोषण करू, प्रसंगी विमानतळाकडे येणारी वाहतूक रोखू असा इशारा देण्यात आला. यावेळी राजू माने, नारायण पोवार, KY Patil, Deepak Jadhav, Tamashi Role, Sarjerao Mithari, Krishna Jondhalekar, Vikas Yadav, Naiku Bagne, Vicky Mujawar, Raju Patil, Bhaijaan Ansari उपस्थित होते.